नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रातील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अनेक अर्थाने गाजली आहे. या निवडणुकीला गर्भश्रीमंत विरोधी साधा माणूस अशी देखील प्रचाराची ओळख करून देण्यात आली आहे. तर Nilesh Lanke साधे आणि हा साधेपणा ठरवण्याचा प्रयत्न प्रत्येकाने समर्थकांनी अगदी जाणीवपूर्वक केला, पण तोच साधेपणा दिल्लीतही Nilesh Lanke घेऊन जाणार का? तर बीर काय नाही. महाराष्ट्र सदनामध्ये त्यांना आरक्षित केलेल्या कक्षात महिलांची सोय करण्यात आल्याने Nilesh लंकेंनी सरळ हॉटेलमध्ये राहण्याचा निर्णय घेतला आणि शरद पवारांनी बोलल्यानंतर थेट ऑटो रिक्षाने जाण्याचा निर्णय Nilesh Lanke यांनी काल शरद पवार यांना भेटण्यासाठी रिक्षाने गेले आणि त्याच साहजिकतेने बातमी समोर आली. तर शपथ घेताना देखील Nilesh Lanke यांनी जाणीवपूर्वक इंग्रजीतून घेऊन आपल्या विरोधी पक्षनेता उमेदवाराला मात दिली, त्याचाही अगदी समोर बातमी आली. तर दिल्लीतून दिल्लीतून अजूनही Nilesh लंकेसाठी वाहनांची व्यवस्था नाही, त्यामुळे त्यांना सध्या सुप्रिया सुळेताई यांची गाडीची उपलब्धता करून देण्यात आली. मात्र काल महाराष्ट्र साध सदनामध्ये शरद पवार येणार आहे याची माहिती मिळताच ते त्यांच्या हॉटेलमध्ये बाहेर पडले आणि त्यांनी त्यांनी रिक्षा हाती घेतला आणि ते थोड्या वेळात रिक्षा चालकांना कळले नाही, मात्र का खासदाराचे ओळखपत्र असलेले एक व्यक्ती आपल्या गाडीत बसलेला आहे आणि त्यांनी पत्रकारांचे फोटो घेत असल्याचे हे लक्षात आल्यावर आपली गाडी मोठी आसवाने बसवली आणि हे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी तातडीने रिक्षा महाराष्ट्र सदनाकडे वळवला. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.